हे सकाळचं धुकं, कोकिळ आलेलं आहे, पाखरं सगळे उठलेली आहे. आणि कालच्या पावसामध्ये माझी सारी रांगोळी गेलेली आहे. आज आहे भाऊबीज आणि हे पानं किती पानं पानं सगळी झालेली. काल खूप वारं होतं. सकाळचं सूर्य उगवल्यामुळं वातावरण अगदी मस्त वाटू राहिलेलं आहे. आता हे सर्व धुकं जाईल. अकरा ते अकरा टिपके काढत आहे. आता फक्त चार ओळी झालेल्या आहे, अजून बाकीचे किती सात ओळी राहिलेल्या आहे. अकरा ते अकरा रांगोळी काढत आहे. ही काढली अकरा ते अकरा. आता ह्यामध्ये मी मस्तपैकी रंग भरून देते, बघू कशी दिसते मग. बरीच मोठी झालेली आहे, रंगही तेवढेच लागते. रांगोळी झाली पण अजून बॉर्डर राहिलेली आहे काढायची, आता ती काढून घेते. चला, रंग भरून झालेले आहे आणि तुम्हाला ह्या पद्धतीने अशी दाखवते मस्तपैकी. बराच वेळ लागला मला, जवळजवळ केव्हाची आली होती, एक दीड तास लागलाच असणार आहे. सगळं कॉम्बिनेशन ठरवता ठरवता आणि सगळं रंग भरता भरता तर प्रत्येक चिमटी चिरून काढावं लागतं, पाहावं लागतात. आता हे पहा, दाखवते मोठ्या पद्धतीने. अकरा ते अकरा हे अशी वरून. तर भाऊबीज आहे आज आणि भाऊबीजाच्या निमित्ताने काढलेली आहे. आता पोरं पण येतील, आता सगळे जमा होतील, तर म्हटलं चला काढूया. वैष्णवीने दारात कोणती काढली आपण पाहूया. तिने मस्तपैकी अशी डिझाईन काढलेली आहे. वा वा वा, छान. वैष्णवीची डिझाईन फुला फुलांची सुंदर काढली. पटकन पाच मिनिटात काढली बरं का तिने. मला किती वेळ लागला. तुझ्या बड्डेची आहे बघ.
कुठं पण काय रे फोडतोस? तुडतुडी.
काय फोड तुमच्या आत्ताच चालले का रे फटाके? मग संध्याकाळी साचीचा बड्डे आहे ना,
हा, मला नाही काढायचा व्हिडिओ.
नको काढू ना.
शौर्य.
कधी आल्या तुम्ही?
आम्ही आत्ताच आलो.
पुण्याहून कधी आल्या?
पुण्यावरून अठरा तारखेला आलो.
हा का, बरं आहे का जावई?
व्यवस्थित.
सासूकडं ति तिकडे गे- त्र्यंबकेश्वरला जाऊन आली असेल ना?
हा, त्र्यंबकला जाऊन आलो.
लक्ष्मीपूजन वगैरे सगळं झालं?
सगळं झालं, पाडवा झालं, लक्ष्मीपूजन झालं, सगळं झालं तिकडं.
हां, तब्येत सुधारली का तू?
मग आता दोघंच राहतो, त्याच्यामुळे सुधारले.
हा.
काय काम आहे मला.
तो चालू कसं आहे बिझनेस?
चालेल.
काही येतं का नाही? मी एवढी ॲडव्हर्टाईज केली नाही, काही लोक आहे गड्या.
<laughs> तिकडचे नाही येते.
वेळला भरपूर येत असन तरी आठ आठ दहा हजार फॉलोअर असेल ना माझी तिकडं.
नाही नाही. नाही येत.
असं लोकांना काय करायचं, ते माणसं आहे, माणसांना काय पुरी पाहिजे ना इंस्टाग्रामवर.
हम्म.
मग पाहू आता माझे फॉलोअर्स वाढले का इंस्टाग्रामला टाकी.
हम्म. हो हो. कुठे?
साची सायकल घेऊन जाणार ना तू? नाही? हॅपी बर्थडे साचीला सकाळी विश कुणीच केलं नाही बरं का.
केलंय माझ्या आत्याने सगळ्यात आधी.
केलं ना? हॅपी बर्थडे.
ए, आम्ही पण केलंय.
हा, मग तुम्हीच ना.
ए मी मग मी सो सोशल मीडियावर क्या
पण माझ्या आत्याने सगळ्यात आधी केलंय.
आम्ही पण केलंय.
अगं रडत होती ती, तिने दरवाजा बंद करून अशी वरती बसली होती. लय गोंधळ ना बाई.
मकडत होती, मकडत. बड्डे असल्यावर पोरी मकडतात जास्त.
हां, अं.
झाली.
यांची गाडी आधी आली, त्याच्यानंतर आले आहे पुणेकर, साताराकर,
हळू हळू, घाई नका करू.
साताराकर आले, साताराची साताऱ्याची बहीण आली,
एक मेंबर कुठे नाही आली का बरं?
चिव नाही आली. चिवला अभ्यास असन ग,
करमत नाही तिला म्हणे.
पण अभ्यास असन करमत नाही, हे झालं कारण.
कशी तब्येत दाजी? मस्त. पाहिलं का? काय अशी काय करते? इकडं विचारते, तिकडं म्हणते दाजी. काय खरं नाही बाबा.
हां या बड्डेला मी रांगोळी काढली, पुसू नका ना. काय आणलं तू?
गिफ्ट आणले.
अय्यो, माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे पंती. वा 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 वा. आणि हे तू बनवलंय का?
नाही, पंती नाही बनवले, पंतीला रंगवलंय मी.
अच्छा.
धुवू नका, नाही तर रंग जाईल.
अरे वा, माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, किती सुंदर.
धुवू नका, नाही तर रंग जाईल सगळा.
काय केलं शौर्याने? सगळी रांगोळी पुसली. असा कसा शौर्य? मग अशा तुमच्या पर्सनल गोष्टी जातात. तुम्ही साची म्हणते ना आमच्या पर्सनल गोष्टी टाकते. कोणीच्याच तेवढे तुम्ही हा सगळे पुसून टाकले. किती सुंदर रंग दिलेला आहे, अतिशय सुंदर आणि खूप छान आहे, मला खूप आवडलं हे.
गिफ्ट दिलेलं आहे, हँडमेड गिफ्ट. चला आता संध्याकाळ झाली आणि बरेचसे पाहुणे मंडळी जमा झालेले आहे. तर आता साचीचा बड्डे आहे आणि डेकोरेशन पण केलेलं आहे. कोणी कोणी केलेलं आहे आपण विचारूया आणि काय स्वयंपाक चालू आहे ते पण पाहूया. तर चला छानपैकी सजवलेलं आहे. चला आता ही तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे तोरण. आता इथून सुरुवात करूया. अरे वा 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 वा, छान फुगे लावलेले आहेत, स्माइली फुगे आणि हॅपी बर्थडेचं हे पण लावलेलं आहे. महिला मंडळ इथं बसलेलं आहे आणि स्वयंपाक चालू आहे वैष्णवीचा. तर स्वयंपाक इकडं चपात्या करते ती आणि इकडं सगळा स्वयंपाक बनवून ठेवलेला आहे. काय झाला का ग स्वयंपाक? अच्छा, याच्यात पनीरची भाजी ना,
चमचा पडून देऊ नका मध्ये. हा,
पनीरची भाजी, हा भात आणि हे वरण आणि तिकडं चपात्या. माईची साडी भारी आहे ग. हे दे दीपावलीत घेतली काय मग?
नाही ग, अशूच्या लग्नाची.
हा हा हा, छान आहे. आणि ही ही दीपावलीतली काय घरची?
हम्म.
मागच्या दिवाळीची नाही का हो?
अरे हा कलर होता का? काय भारी कलर होता.
सगळ्यात शेवट कलर होता तिला.
सगळ्यात शेवट उरलेला आहे.
तिला कोणताही कलर शोभत त्याच्यामुळे हा मला शोभला असता का? तिला कोणताही कलर शोभत असं आहे, कोणताही द्या. अक्का अक्का पण तयार झाली का? बघू अक्का साडी. ही कधीची साडी तुझी?
काय त्या लग्नात.
तुम्ही लग्नाच्या साड्या घातल्या. आणि हिची सकाळपासून ही साडी छान. सगळ्यांनी आवरले.
चालतंय.
अरे वा वा, यांनी बॅडमिंटन पण आणले आहे खेळायला.
आणि खेळतायत काय?
आणि
हा ऐक ना,
ए मी काय म्हणते, ह्या शौर्यानी माझी सगळी रांगोळी पुसून टाकली. का असं केलं? दोन दिवस चांगला राहिला, रांगोळी छान ठेवली आणि नाते येऊन सगळी खराब करून टाकली. आणि तुम्ही गेम खेळताय. साची आवर ना, साची आवर. बड्डेला मग
काय माहिती आता तळेगाव म्हणजे
तू आवर ना.
बड्डेला कोणता घालणार आहे?
तळेगाव बाबा का तळेगाव का
कोणतंच नाही.
हा बड्डेला तिने दाखवलेला आहे तो ड्रेस, तो घालणार आहे.
जपून चालव म्हणा दादा आता म्हणे.
हा, हे कधीच नीट बोलत नाही बरं का, कधीच नीट बोलणार नाही. आणि म्हणून मी जास्त यांचे कधीच व्हिडिओ काढत नाही आणि येत पण नाही मी, फक्त आता बड्डेला आली म्हणून.
आणि आम्हाला पण बड्डेला मला
नको येऊ खरंच.
Good news to ऑल.
चला, संध्याकाळ झालेली आहे आणि आणि अंधार पडलेला आहे. आता दिवे लावते मी जरा. आमचे पिल्लं पण आले बाहेर, हे दोन्ही. काही वारं वाटत नाहीये आणि मस्तपैकी दिवे राहतील दोन दिवस. इतकं वारं काल सुद्धा आहे ना, दिवे अजिबात राहत नव्हते. आणि तिसरी बहीण पण आलेली आहे आता. ही त्यांची गाडी. ठीक आहे, नुकतीच आलेले आहेत. आणि साचीचा बड्डे आज. माझं पोरगं पण येईन आता, त्याला यायला जरा उशीर होणार आहे. त्याला म्हटलं लवकर ये. चला आता मी हे सर्व दिवे लावून घेते. तरी वारं आहेच आहे म्हणा, नाही म्हटलं तरी वारं आहेच आहे, पण एवढं नाही आहे बा. त्या दिवशी तर बिलकुल राहत नव्हते. चला, आज मस्तपैकी दिवे असे छान राहत आहे आणि असेच राहू देते हे तेल संपेपर्यंत. आणि आज भाऊबीज, सगळे जण आलेले, फक्त मोठी बहीण राहिलेली आहे. आता ती कधी येते काय माहिती. माझ्या पोराची वाट पाहू राहिली, आता त्यालाही जरा उशीरच होणार आहे. चला, मोठी बहीण पण आलेली आहे वाटतं, म्हणजे सगळे जमा झालेले आहे आतमध्ये. आता हे फटाके वाजू राहिलेले. आ मस्त. कोण आलं? कोण आलं? अरे नाव काय तुझं? साचीच्या बड्डेचा केक आणि हे नवीन ताट ओवाळण्यासाठी. मस्त ताट आहे हे, पूर्ण याचं आहे, पितळी ना. हे गिफ्ट आहे का? हे बड्डे गिफ्ट घेतलंय राणीने,
भाऊबीजेला.
भाऊबीजेला घेतलंय. अच्छा,
म्हणजे दोन्ही पण.
काय आलं?
काही नाही. काय तू आज काय केलं माझ्या फोटो मी मला तू ही व्हिडिओ करते, मला काय माहिती.
बरं जाऊ दे आता, काय व्हिडिओ करते तर काय.
कोणतं बा? काढलंय का? काय काढलंय?
हं.
माझे ते.
केक भेटणारच आहे आपल्याला.
काय म्हणायचं सामील व्हा वाढदिवस.
थांब ना थोडं. थांब ग. चाल फोटो.
आता ते डायरेक्ट घालायला लावत्या का?
हॅलो, काय?
पप्पू, हा लाईट बंद करे. लाईट पण बंद करे. ते नंतर घेऊ. दादाला मध्ये घे रे.
दादा येणार आहे की नाही?
ऋतुराज.
तू झाली, पुढच्या वेळेस घेऊन येऊ का?
इकडून उभा राहा.
मामा आहे मामा, साचीचे मामा.
असं दूर झाल्यासारखं दिसतंय नुसतं.
आले शंभर, गेले शंभर, मामा एकच नंबर.
भाऊंचे स्टेटस बघा.
ऋतू, कापायचंय थांब.
मामी, दोन मिनिटं थांब. दो- दोन्ही यांचं होऊ द्या.
आणि हे सगळ्यात लहान बहीण आहे.
बघा इकडे दोघं जण.
सासरे इथे.
इकडे बघा.
तर उभे राहिलेले आणि साचीला ओवाळलंय. आता अक्का.
द्या ना. हातात हात, इकडे हात करा. तुम्ही
आलंय.
हा.
चला, काका आणि अक्का राहिले आणि सगळ्यात शेवटी राहिलेले आहे तिचे आई बाबा. साची दोन हजार पंचवीस मध्ये नऊ वर्षाची पूर्ण झालेली आहे आणि आता इथून पुढे तिला दहावं लागेल, म्हणजे दहावं सुरू होईल. हां, दहावं सुरू होईल. आणि आता तिचे आई बाबा ओवाळत आहे, आई ओवाळते.
घे पूर्ण.
भरव पप्पू. पेढा खाय ग.
अय पप्पू, गंध वगैरे.
चला, आई सकाळपासून स्वयंपाकात व्यस्त आहे. बाबा सगळं हे सजावट आणण्यामध्ये व्यस्त होते. पेढा तरी भरवते.
ए, बरं झालं, तुमचं आटपलं सगळं इथं. तुम्ही सगळे बाजूला.
सचिन पेढा. आता तुम्ही सगळे साडू साडू आहे का?
नाही नाही.
आता इकडं बघा सगळे, बघा इकडं.
चला हा, चल. फोटो फोटो खराब करायचा होता.
दोन मिनिटं उठ ना. दोन मिनिटं.
उभी राहा. मामा काय म्हणते?
ऋतुराज इकडे ये.
फोटो काढत.
ओढणी पाय तुझी.
अरे, काढू आपण.
कपडे कपडे.
अरे, दोन मिनिटं.
अं, साचीचे बाबा, मामा.
घेतला घेतला.
दादू.
चाळीस मिनिटाची.
नको ना.
सगळ्यांचं घेतलंय.
ते कुठे वाटायला पाहिजे जेव्हा तुम्ही.
चला, आता बड्डे, आता केक कापायचा आहे. तर आता मेणबत्त्या लावून राहिलेले आहे.
पप्पू, तू इकडे ये. वैष्णवी.
फुकू काही.
मित्र थोडं सरक ना.
नको नको.
शांत बस, शांत बस.
काय झालं?
झोप आली.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday dear Sachi, happy birthday.
त्याची उजव्या हाताने केक कापा.
हे सांगावं लागत.
थांब रे, थांब.
समोर बघ.
तुमच्या बाबांना का नाही आणलं?
मी फोटो नाही काढत, मी व्हिडिओ काढते, त्याच्यामुळे स्थिर नका राहू. भरवा भरवा.
आम्हाला वाटलं कुणी मागं आहे का फोटो काढायला.
व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. काय लावलं?
साची चमच्याने पूर्ण घे.
इकडे बघ. ऋतुराज.
आता अं, पूर्ण झालेला आहे सर्व. आता केक भरण्यामध्ये व्यस्त आहेत आणि आता पाहुणे मंडळी जेवण करतील.
या तुम्ही, या ना इकडून.
चला, मामानी गिफ्ट आणलेलं आहे साचीला.
संजू भाऊ, या तुम्ही.
मामानी आणि बाबांनी. आणि हे बहिणीकडनं गिफ्ट आलेलं आहे. बहिणीने ड्रेस आणलेला आहे साचीला. वा वा वा, साचीला खूप ड्रेस झाले. मामानी सुद्धा अं, मामानी सुद्धा ड्रेस आणलेला आहे.
नाव घे, नाव.
विकी मामानी सुद्धा ड्रेस आणलेला आहे.
मागं सर.
आजी आजोबा नाही आले का? अमोल मामानी सुद्धा साचीला गिफ्ट आणलेलं आहे. साचीची काय मज्जा आहे, वा वा. चला, अशा पद्धतीने साचीचा बर्थडे आज भाऊबीजेच्या दिवशी छान हा? अ, संपन्न झालेला आहे भाऊबीजेच्या दिवशी आणि सर्व मस्त सगळे पाहुणे मंडळ.
पाण्यात गेले का? आता झालं तुमचं जेवण, तुम्ही घ्या तुम्हाला त्रास.
चला, इकडं सगळे जेवायला बसलेले आहे.
सगळं ते
सगळे बच्चे कंपनी.
आणि पाणी फेकू नका, पाण्याची कमतरता आहे. जरी उष्ट झाले ना तर हात धुवायला कोणाला.
लग्न झालेले पण आमचे बच्चे कंपनी आहे. बच्चेचे, आमच्या बच्चेचे.
बाई मी पण पण बाई मी मेन कार्यकर्ता आहे.
त्या का रे, एवढा उशीर का? चल चल जेवायला चल.
नाही नाही काढू तू फोन नको काढू बाई.
मागे भरोसा नाही का? अय सोडू, तुझा माझ्या भरोसा नाही का? ते गाढ होत रे.
ए, चष्म्याला फ्रेम आहे का?
प्रेम ही प्रेम ही प्रेम.
आता शाहरुख येतो. अरे शाहरुख येतो.
शाहरुख आहे.
हा मग आणि ते गाढ होत रे.
चला, किती वाजले याला यायला? नऊ वाजले, नऊ. चला, सगळ्यांची पंगत झाली, आता आम्हीच राहिलेलो आहोत. आता बसले सोनू आत्ता आला, दादू पण थांबला होता, तो वाढत होता सगळ्यांना. आता तो पण बसन, सोनू बसन आणि सर्व बसन. आता यांचं यांच्यामध्ये आता आम्ही पण बसतोय आता.